नमस्कार, मी Ankita salunkhe. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवणार आहोत. तर इथे मी प्रथम बाजरीची भाकरी करून घेते. त्यासाठी मी पीठ मळलेलं आहे व भाकरी करून घेते. माझी भाकरी बनवून झालेली आहे. ती मी आता तव्यावर टाकून भाकरीला पाणी लावते व पलटी करून घेते. भाकरी आता मी गॅसवर भाजते. गॅसवर भाकरी भाजल्यामुळे भाकरी सगळीकडून एकसारखी भाजली जाते व भाकरीला पापुंद्रा छान येतो. माझी भाकरी भाजून झालेली आहे. भाकरी चारही बाजूंनी एकसारखी भाजलेली आहे. आता आपण करणार आहोत मेथीची भाजी. तर तव्यामध्ये मी तव्यामध्ये मी तेल व लसूण मिरची टाकलेली आहे. मी इथे लसूण ठेचून टाकलेला आहे. त्यात आता हळद टाकते. हळद टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. लसूण व मिरची चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मी मीठ टाकते. मीठ टाकल्यावर सुद्धा परत परतून घ्यायचं, म्हणजे मीठ भाजीला एकसारखं लागते. इथे आता मी मेथीची भाजी स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे व नितळत ठेवलेली होती. ती भाजी मी आता तव्यावर टाकते. संपूर्ण भाजी मी तव्यात टाकून घेते. भाजी तव्यात टाकल्यावर चांगली परतून घ्यायची. भाजी तव्यात टाकल्यावर चांगली परतून घ्यायची, जेणेकरून मीठ, हळद, लसूण, मिरची भाजीला संपूर्ण लागेल.
इथे मी भाजी परतून घेतलेली आहे. त्यावर आता मी एक झाकण ठेवते, जेणेकरून भाजी वाफवली जाईल. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी छान अशी मऊ झालेली आहे. मऊ झाल्यावर पुन्हा एकदा भाजी परतून घेऊयात, म्हणजे भाजीला स्वतःच असं पाणी सुटल. भाजीला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज उरत नाही. भाजी परतून घेतल्यावर त्यातलं पाणी आटत आटून द्यायचं व पाणी आटत आल्यावर मी त्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तुम्ही मटकीची डाळ व मुगाची डाळही टाकू शकता, त्याच्यामुळे भाजीला छान चव येते. मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीचा कडवटपणा निघून जातो व भाजी कडवट होत नाही, चवीला खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी छानपैकी परतून घ्यायची व भाजीतलं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे. अशा प्रकारे आपली छान चवदार अशी भाजी तयार झालेली आहे. ही मेथीची भाजी व भाकरी बाजरीची भाकरी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.